जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, आपले कुळभूषण शिवछत्रपती शिवाजी महाराज सांगायचे, शत्रूंची संख्या मोजू नका, आपल्यातले फितूर मोजा. आज तीच वेळ आलेली आहे. आपल्या ओबीसी आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोजदादांना साथ देण्यासाठी 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये आंदोलनासाठी आपल्याला निघायची वेळ आलेली आहे. सांगायचं तात्पर्य, भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये संविधानिक आरक्षण जर कोणतं असेल तर ते SC आणि ST. त्यानंतर आलेल्या ओबीसी आरक्षणामध्ये विविध जाती घातल्या. कुठल्या निकषावर, कुठल्या आधारावर, कुठल्या आयोगावर, हा प्रश्न गुमनाम आहे. आणि आज जेव्हा मराठ्यांना ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याची वेळ येते त्यावेळेस निकष लावले जातात, पुरावे शोधले जातात. अरे पुरावे पुरावे 58 लाख मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या तरीसुद्धा या सरकारच्या डोळ्यावरलं झापडं जात नाही. यांना या आरक्षणामध्ये घालण्यासाठी वेळ लागतो, कायद्याच्या चौकटीत बसावं लागतं. मला एक सांगा, रातोरात राष्ट्रपती राजवट उठून पहाटेचा शपथविधी कायद्याच्या चौकटीत बसतो का? खुद्द बाळासाहेबांनी स्थापन केलेली शिवसेना फोडून गुवाहाटीला पळवायचं कायद्याच्या चौकटीमध्ये बसतं का? शरदचंद्र पवारांनी स्वतः पक्ष काढून ते हयात असताना त्यांचा पक्ष फोडायचा कायद्याच्या चौकटीत बसतो का? किती प्रश्न सांगू तुम्हाला. आणि आज मराठ्यांच्या लेकरांना शिक्षणापासून दूर, नोकरीपासून दूर हे सरकार करताय. हा अन्याय किती दशका मराठ्यांच्या मुलांनी सहन करायचा आहे? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगत होते आणि ते नेहमी सांगत, गरिबी त्याच देशात आहे, सर्वात गरीब देश तोच आहे ज्या देशामध्ये शिक्षण मिळत नाही. त्यासाठी शिक्षणाचा मूलभूत अधिकार पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता. तेव्हा आज हे बाजारू शिक्षण झालेलं आहे. दरवर्षी 1,71,180 रुपये फीस कुठून भरायची मराठ्यांच्या मुलांनी? आणि ओबीसीसाठी केवळ 17,500 रुपये फीस लागते. कसे डॉक्टर होणार मराठी मुलं, कसे IAS होणार, कसे इंजिनियर होणार, कसे IPS होणार? त्यासाठी आणि त्याच हक्कासाठी मनोजदादा जरांगे पाटलांनी जीवाचं रान केले, लढा पुकारलाय. ही 18-20 वर्षाची तपश्चर्या आहे त्यांची आणि ही तपश्चर्या निश्चित फळाला येणार आहे. त्यासाठी घरात बसून चालणार नाही. हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत शेअर करा.
आणि प्रत्येकाला सांगा, आता घरात थांबला तो संपला, आपल्याला मुंबईला जायचे. त्यातच हे भ्रष्ट सरकार, लबाड सरकार आपल्यातल्याच काही स्वयंभू घोषित नेत्यांना प्रसाद वाटते, प्रसाद. आणि त्या प्रसादाच्या जोरावर हे आपल्यातच मतभेद घडवण्याचा प्रयत्न आहे. एवढंच नाही हो, तुमच्या चौकशा चालू आहेत. कुठल्या गावातून किती गाड्या जाणार, कोण जाणार, यांना रसद कोण पुरवणार, यात पेट्रोल कोण टाकणार. अरे काही लागत नाही आम्हाला, आम्ही मराठे आहोत, मराठे. 10-10 रुपये पट्टी करतो आम्ही आमची, आणि आम्ही आमची चटणी भाकर घेऊन मुंबईपर्यंत जातो. एवढं हे बेवडं सरकार आहे, बेभरोसे सरकार आहे. या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक समाजाला आंदोलन करण्याचा, आपली बाजू मांडण्याचा, उपोषण करण्याचा, भाषण करण्याचा, लिखाण करण्याचा संविधानिक अधिकार दिलेला आहे. कारण एका गरिबाच्या मताची किंमत तीच आणि धीरूभाई अंबानी किंवा टाटाच्या मताची किंमतसुद्धा तीच असते. राष्ट्रपतीलाही एकच मत असतं आणि सर्वसामान्य मोलमजुराला, भिकारीला सुद्धा एकच मत असतं. आणि तेच लक्षात ठेवून आपला जनरेटा, आपली ताकद, आपला जमाव हा मुंबईपर्यंत गेला पाहिजे आणि या सरकारचं पितळ उघडं पडलं पाहिजे. आरक्षण तर घेऊच, पण आता विनवणी करून नाही तर हक्कानं घ्यायचं आहे. आणि त्यासाठीच तुम्हाला वारंवार सांगतोय की आता थांबू नका, कामं बाजूला ठेवा आणि चला. आणि या भ्रष्ट सरकारनं तुम्ही जेवढं मराठ्यावर अन्याय कराल, तुम्ही जेवढी पाकिटं वाटाल आणि हा लढा दाबण्याचा प्रयत्न कराल, तेवढ्यात तुमच्या 7 पिढ्या बर्बाद होणार आहेत. तुमचं सिंहासन उधळून टाकायला हे मराठे समर्थ आहेत, लक्षात असू द्या. मराठ्यांनीच अटकेपार झेंडे फटकावले होते, मराठ्यांनी झेंडे अटकेपार फडकवले होते. आणि हेच मराठे तुम्हाला सत्तेवर बसवतात, हेच मराठे तुम्हाला उद्या सत्तेवरून पाय उतारसुद्धा करतील. मराठ्याच्या नादाला लागू नका. गपगुमान आमचं ओबीसी आरक्षण आम्हाला मिळावं हीच विनंती. थांबतो मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय.